नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायनी मा नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या आशीर्वादाने मी बोलत आहे, छायाछत्रखाली व्हिडिओ बनवत आहे, असे असलेले शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तसेच आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे कृपांकित भक्तवृंद, जे परिक्रमा करू इच्छितात, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे आणि जे परिक्रमेमध्ये चालत आहे, अशा सर्व नर्मदा मैयाच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरील भक्त परिवारातील सदस्यांना सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो मी हा व्हिडिओ बनवत आहे, तुम्हाला सर्वांना ज्ञातच आहे की आपल्या या चॅनलवरती आपण बनवत असतो मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती अनुभवाच्या आधारे आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. म्हणजे आपला जो अनुभव आलाय तो अनुभव शेअर करून त्या अनुभवाच्या चारित किंवा त्या अनुभवाच्या जी काही आपण एखादं उदाहरण देतो त्याच्यातून आलेल्या संकटातून कसं मागावा काढावा, म्हणजे मार्ग काढावा, तर त्याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवत असतो. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा आता जवळ आली, येऊन ठेपली. काहींनी तर सुरू पण केली, काही काहींची संपत पण आली, काय कळतच नाही नेमकं. पण मा नर्मदा मैयाची खरी परिक्रमा ही सुरू होते त्रिपुरारी पौर्णिमेला, जी यंदा आहे. यंदा 5 नोव्हेंबरमध्ये ती त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर जवळजवळ आज फक्त आज 8 दिवसा, मला वाटतं आज 29 तारीख आहे, बरोबर 8 दिवसा असेल किंवा कमी जास्त काहीतरी असेल, पण 5 तारखेनंतर त्रिपुरारी पौर्णिमेची परिक्रमेला सुरुवात होती. MPच्या हिशोबानं आपले महाराष्ट्रीयन म्हटल्यानंतर काय, जावं जागेन तेव्हा परिक्रमा करायची, जेव्हा वाटन तेव्हा कोजागिरीलाच करा, कोजागिरीच्या आधीच करा ना, आम्हाला वेळ नाही. पण कुठल्याही गोष्टीचा नियम जर पाळला नाही तर ते नियम मोडल्याचं ज्यावेळेस आपल्याला जर व्यवहारात कायदा भोगावा लागत असेल तर त्याचा फायदा भेटत नाही. शेवटी एक वाक्य म्हणावं लागतं, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे. या नियमाला अनुसरून आपण ज्यावेळेस परिक्रमेला जातो तर परिक्रमेमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रकारचे अनुभव येता येतं.
तर काही गोंडस अनुभव येतात, तर काही भयावह येतात, म्हणजे जेणेकरून भयानक अनुभव येतात. कधी कधी सुंदर अनुभूती येते, अनुभव वेगळा, अनुभूती वेगळी. अनुभव सांगावा, अनुभूती झाकून ठेवावी, कारण अनुभूती ही स्वतः भोगायची असती. कारण तुकोबाराय सांगतात, अनुभव आले अंगात या जगात येत असे. अनुभूती सांगत नाही, अनुभव सांगता येतं. आपण ज्यावेळेस साधना करतो त्या साधना करत असताना काय काय अनुभव येतात. तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपल्याला एक गोंडस अनुभव सगळ्यांचे बघतो, पण एक भयानक मी अनुभव आपल्याला सांगणार आहे की बाबा मा नर्मदा मैयाची जी काही कृपा आहे ती आपल्या परिक्रमावासियांवरती कशी असते त्याबद्दलची मी आपल्याला या ठिकाणी एक घडलेली घटना सांगणार आहे. तरी सर्वांनी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं बरं, लाईक करायचं, शेअर करायचं, घंटीचं बटन दाबायचं. ते काय सगळं उलटं पालटंच होतंय. घंटीचं बटन दाबायचं जेणेकरून येणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचावेत म्हणून. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा सर्वांना ज्ञातच आहे की 5 नोव्हेंबर 2025ला सुरू होत आहे. तर त्या परिक्रमेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव सगळ्यांना येत असतात. सगळ्यात मोठी शंका, सगळ्यात मोठं माणसाला परिक्रमेत गहाळ करणारी गोष्ट म्हणजे जंगलातले हिंस पशु प्राणी जंगलामध्ये असतात का, आम्हाला दिसतात का, दिसतात तर काय दात खातात का, माणसाला बघून पळतात का, का माणसं पायगोतून पडतात का, सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा, कोणीही स्किप करायचं नाही, कोणीही काही करायचं नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर परिक्रमेला जात असताना माणसाच्या मनात विविध प्रकारच्या शंकांनी घर केलेलं असतं. त्याच शंकेचं निरसन करण्याचा मी छोटासा प्रयत्न आपल्यासमोर करत आहे. प्रथमतः मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही 3500 किलोमीटरच्या पुढची आहे, तिच्या आजची नाही, आतमधली नाहीच. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेला जात असताना 3 प्रकारचे मार्ग आपल्याला लागतात, 3 प्रकारचे बरं का. एक बिलकुल मा नर्मदा मैयाचा तट, फक्त मैयाच्याच किनारा, तिथं वस्तीलाही नाही, लोकवस्ती नाही, काही नाही. दुसरं आहे मैयाच्या किनाऱ्यापासून कमीत कमी तुम्ही वरती चालू शकता 4 ते 5 किलोमीटर मैया तुमच्यापासून लांब राहते, ज्याला म्हणतात गावातला रस्ता. आणि एक आहे तिसरा रस्ता, ज्या ठिकाणी नर्मदा मैया कधीच दिसत नाही. असा कोणता रस्ता? Direct highway.
फक्त येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या पांग पुंग पांग पुंग असे हॉर्न मारून निघून जाणार, पण नर्मदा मैया प्रत्यक्षात तुम्हाला दिसतही नाही. मैयाचं कधी स्नानही होत नाही, मैयाचं कधी दर्शनही होत नाही, मैयाचं कधी जलपान करण्याचाही तुमच्या सौभाग्य त्या ठिकाणी उपजत नाही. दुर्भाग्य हे असतं की आपण हायवेने परिक्रमा करत असतो, म्हणून परिक्रमा करत असताना आपण मैयाच्या बिलकुल किनाऱ्यावरून परिक्रमा करावी. आता बिलकुल परिक्रमा किनाऱ्यावरून करत असताना मा नर्मदा मैयाचा परिक्रमेचा काही भाग हा जंगलातला आहे, म्हणजे जंगलातून परिक्रमावासियांना जावं लागतं. त्यामध्ये विशेषत्वाने 3 प्रसिद्ध आहेत. एक आहे शूलपाणी, एक आहे खप्परमाळ आणि एक आहे जी आपली देवीला जात असतो पण पांडवांची कुलस्वामिनी जयंती माता, जयंती माता मंदिर. जयंती माता मंदिराकडे जात असताना सुद्धा हिंस पशु प्राण्यांचं आपल्याला त्या ठिकाणी भयानक रूप पाहायला भेटत असतं. तर घडलेला प्रसंग असा आहे की ज्यावेळेस आम्ही जंगलातून जात असताना जयंती माता मंदिर तिथं जात असताना ज्यावेळेस आमच्यासोबत काही परिक्रमावासी होते, आपल्याच महाराष्ट्रातले होते, नाशिक साईडचे कुठले तरी होते. तर आम्ही त्या जंगलातून जात असताना सकाळी एका ठिकाणी स्नान वगैरे केलं, पूजा वगैरे केली. तर जात असताना त्या माणसांनी आम्हाला सांगितलं की भगवानजी नर्मदे हर, चाय पी लीजिए, बालभोग पा लीजिए. थोडंसं आम्ही फराळाचं वगैरे काय असेल नसेल ते केलं, चहा वगैरे ज्यांनी चहा घेतला त्यांनी घेतला, ज्यांनी नाही घेतला त्यांनी नाहीच घेतला. मग चहा वगैरे पिल्यानंतर त्यांनी सांगितलं भगवानजी आप कहाँ से हो. त्यांनी विचारल्यानंतर आम्ही सांगितलं आम्ही महाराष्ट्रातले आहोत, संतभूमीतले आहोत, असं आहोत तसं आहोत, आम्ही शेतकरी आहोत, आम्ही जंगलामध्ये राहतो. असं म्हटल्यानंतर त्यांनी जंगलातला शब्द ऐकला आणि तो म्हटला अरे भगवान जी आपने याद कर दिया तो मैं आपको बताना चाहता हूँ. तो आम्ही पण त्यांना विचारलं की आप बोले भगवान जी. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं आप यहाँ से आगे जाओगे तो आपको जंगल पड़ेगा, कम से कम उस जंगल का जो किलोमीटर का रास्ता है वो है कम से कम 20 किलोमीटर तक का है. तो आप अभी सुबह निकल रहे हो तो जल्दी से जाइए, वहाँ पे आपको हिंस पशु जो है आपको वो परेशान कर सकते हैं. असं म्हटल्यानंतर आम्ही ज्यावेळेस परिक्रमेच्या मार्गावरती निघालो, जात असताना काही अशाच प्राकृतिक आलेल्या घटनेमुळे आम्हाला त्या ठिकाणी जंगलामध्ये थांबण्याची वेळ आली. वेळ आल्यानंतर त्या ठिकाणी जे काही आदिवासी लोक होते त्या आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी आपली छोटीशी झोपडी वगैरे बांधलेली होती.
तिच्या अवतीभोवती सुरक्षेसाठी त्यांनी काही व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. ज्यावेळेस आम्ही गेलो, आम्ही तिघ जण होतो सोबत. झोपडीमध्ये रात्रीच्या वेळेस आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या माता माऊलीने तिच्या घरामध्ये असलेल्या सगळं जे काही सामुग्री असेल, तांदूळ असेल, डाळ असेल, टोमॅटो, मिरची, आपल्यासारखे मिक्सर फिक्सर काही नाही, जसं असन तसं त्या ठिकाणी माऊलीनं त्या ठिकाणी वरण भात बनवला. साध्या भाषेत सांगायचा त्यांना म्हणतात दाल भात. वरण भात बनवला बिगर कांदा लसूण. बनवल्यानंतर आम्ही प्रत्येकाने दोन दोन घास खाल्ले. दिवसभरची चाल असल्यामुळं आणि थकल्यामुळे सगळ्या जणांना त्या ठिकाणी निद्रा देवीनं त्या ठिकाणी काय केलं, आपल्या याच्यामध्ये लपेटून घेतलं. निद्रा देवीने सगळ्यांना आपली मोहिनी टाकली आणि सगळ्यांचे डोळे झाकून टाकले, म्हणजे सगळ्यांना झोपा आल्या. झोप आल्यानंतर निम्या रात्री थकल्यामुळं काही जण लघुशंकेसाठी उठले नाही, तर एक जण लघुशंकेसाठी उठले परिक्रमावासी. उठल्यानंतर त्यांनी सहज कशाचा तरी आवाज येतोय म्हणून बाहेर खिडकीतून डोकून बघितलं तर बाहेर एक वाघ त्या घराच्या शेजारी असलेल्या कुत्र्याला ओढून घेऊन जात होता. तो कुत्रा ओरडत होता आणि वाघ त्याला घेऊन जात होता. यांना लागली होती जोराची लघुशंका. यांचा तर शब्दच फुटाना, बोलता तर काहीच येईना. मग कसं तरी ते बघितलं आणि बघितल्यानंतर रात्र कशी तरी निघाली. ज्यावेळेस सकाळी त्यांनी ते बघितलं तर अक्षरशः त्यांनीच नाही, आम्ही सुद्धा बघितलं. आम्हाला उठवल्यानंतर आम्ही सुद्धा बघितलं. पण एक मात्र लक्षात घेण्याजोगती गोष्ट आहे की जर नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये भयानक जर तुम्हाला त्या ठिकाणी अनुभव येत आहेत, पण तुम्ही ज्यावेळेस सुरक्षेच्या घेऱ्यामध्ये असतायत त्यावेळेस त्या पशुला त्याची खाण्याची व्यवस्था करावी लागते. पण तुम्ही परिक्रमेत असताना तुम्हाला कधीही पशु दिसत नाही. या घटना फक्त तुम्ही कुठंतरी चार भिंतीच्या आत बघू शकता, पण आतापर्यंत कुठल्याही परिक्रमावासीला हिंस्र पशुनं मारलंय, चावलंय, डसलंय किंवा अमकं चावून असं काही दुर्घटना कधीही घडत नाही. म्हणून मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेला जात असताना मनात येणाऱ्या भयानक शंकेचं निरसन एकच आहे, परिक्रमावासी यांना जरी डोळ्यासमोर दृश्य दिसलं तरीही त्यांना फक्त ते सुरक्षित असताना दिसतं आणि प्रत्यक्षात कधीही तुम्हाला हिंस्र पशु दर्शन सुद्धा देत नाही. जंगलात झाडाची पानं पडलेले असतात तरीही कुठली प्रकारची त्या ठिकाणी भीती नसते, कारण तुम्ही त्या ठिकाणी अभिमंत्रित केलेली तुमच्या हाताला मौली बंधन ज्याला म्हणतात ते बांधलेलं असतं, ते कधी सोडायचं नसतं.
म्हणून परिक्रमेला जात असताना मनात येणारी शंका परिक्रमावासियांच्या जंगलात पशु भेटतात का? दिसतात, त्यांचं कार्य ते करतात, पण तुमच्यापर्यंत येत नाही. या शंकेचं निरसन मी असं सांगतो, कारण प्रत्येकाला हा अनुभव येणार येणार म्हणजे येणारच. मला आलेला आहे म्हणजे तुम्हाला सुद्धा नक्की येणार, घाबरायचं कारण नाही. मैया आपल्या सोबत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायचं बरं, बेल आयकॉन दाबून प्रेस करून ठेवायचं, कारण मी पुढे परत एक नवीन अनुभव आपल्यासमोर शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला पूर्ण विराम देऊन भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सप्रेम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.